नमस्कार, तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर पाहूया आजची नवीन रेसिपी. राजस्थानी दाल बाटी तयार करूया. एक वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, एकदम थोडासा सोडा, धनेपूड, जिरेपूड आणि असा चोळून ओवा घालूया. वास मस्त येतो आणि खायला पण छान लागतो. मी इथे अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. मी चवीनुसार मीठ. सगळ्या पिठात तूप असं मिक्स करून घेऊया. कोमट पाणी ॲड करून घट्टसर मळून घेऊया. असं घट्ट झालं पाहिजे. मळून झालेलं आहे. दहा मिनिटासाठी आपण हे मुरत ठेवू. तोपर्यंत डाळीची रेसिपी बघू. एक चमचा मूग डाळ, एक चमचा तूर डाळ, एक चमचा हिरवे मूग, एक चमचा हरभरा डाळ. पंधरा ते वीस मिनिटे भिजत ठेवूया. ही आपली डाळ भिजली आहे. कुकरच्या भांड्यात काढून आपण त्यात हळद, एक चमचा तेल, मस्तपैकी दोन ते तीन शिट्ट्या करून घेऊया. आपण डाळ फोडणी घालूया. तूप गरम करत ठेवले. मोहरी, जिरे, दोन मिरची, टोमॅटो मस्तपैकी तेलात लालसर होईस्तोवर फ्राय करूया. लाल मिरची पूड अर्धा चमचा, हळद, आलं लसूण पेस्ट आणि आपली शिजलेली डाळ अशी ढवळून घेऊ. एक दोन मिनिटं ढवळत राहूया. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा गरम मसाला, आपल्या डाळीतलं पाणी राहिलेलं ॲड करून घेऊया. इथे डाळ तयार आहे. मस्तपैकी कोथिंबीर घालूया. बाटी बनवूया. पोकळ असं करून घ्यायचं आतून, की ह्याच्यामुळे बाटी कच्ची राहत नाही आणि आकार पण छान येतो. राऊंड शेपमध्ये आकार आला आहे. अशा पद्धतीने आपण सगळ्या बाटी तयार करून घेऊया. इथे आपल्या सगळ्या बाटी तयार आहेत. जाईला थोडंसं तेल लावून, थोडंसं बाटीला तेल लावून, म्हणजे चिटकणार नाही, त्यामुळे थोडं वाफवण्यासाठी ठेवून देऊया. एक दहा मिनिटं वाफवून घेऊया. इथे आपल्या बाटी वाफवून झाल्यात. दोन्हीकडून मस्तपैकी बाटी तुपात भाजून घेऊया. मस्तपैकी बाटी इथे तयार आहे. असं डाळीत खूप सारं तूप घालायचं आणि वा वा कसं भारी लागतंय, या खायला. आणि बरं का, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.